मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात रात्री आठ वाजता शेंगदाणे खात खात. कोण आहे काय? ओके. <laughs> आमचं एक कोण आहे असतंच असतं, कोणतरी येतं काहीतरी होतं. तर शेंगदाणे खात खात आपण काय करणार आहोत? एकतर मला फोडणी करून ठेवायची आहे, एक तयार फोडणी जी मी नेहमी करते तशी, कारण उद्या मला चटणीला लागणार आहे. ताजी चटणी, गार चटणी लागते मला, गार फोडणी लागते. दुसरं म्हणजे आता मला भडंग संपलेला आहे तो करायचा आहे आणि ताक करायचं आहे, म्हणजे दही बाहेर काढून ठेवलेलं आहे फ्रीजमधनं, त्याचं लोणी काढायचं. तुम्ही मला विचारत असताना लोणी खूप दिवसात दाखवला नाही, भडंग खूप दिवसात दाखवला नाही, फोडणी खूप दिवसात दाखवली नाही. आज तिन्हीही एकदम शेंगदाणे खात खा. तुम्ही मला विचारता शेंगदाणे खाता येतात का तुम्हाला? हो येतात की. तुम्ही शेंगदाणे खूप जास्त खाता का? हो, आवडतात म्हणून. आणि तुमच्या दाताला चावतं कसं? मी अजूनही काय एवढी म्हातारी नाही आहे, कळलं का? माझे दात अजून तरी शाबूत आहेत. तुम्ही मला सारखं काय विचारता तुम्हाला कसं चावता येतं चावता येतं? मी काय ऐंशी वर्षाची आहे? ऐंशी वर्षाची अजून म्हातारी सांगती या वय सोळा. चला तेल गरम करायला ठेवलेलं आहे. भरपूर सारी मोहरी, त्यामध्ये भरपूर सारा हिंग, होलसेल में हिंग डालने का, हिंग नहीं हळद, बाद में हिंग, वो भी होलसेल में डालने का. अब इसमें डालने का शेंगदाणे और कढीपत्ता. चला घाला शेंगदाणे सगळेच, भरपूर शेंगदाणे लागतात आम्हाला, भरपूर शेंगदाणे खातो आम्ही. आणि प्रत्येकात मला शेंगदाणे लागतात. मी आमटीत सुद्धा शेंगदाणे घालते, छान लागतं, आवडतात.
शेंगदाण्याची फोडणी, शेंगदाणे खात खात जेव्हा तुम्ही शेंगदाण्याचं काही काम करायला घेता तेव्हा ते खाल्ले जातातच, कच्चे असू दे किंवा भाजलेले असू दे, शेंगदाणे खाल्ले पाहिजेत. त्यात स्निग्धता असते जी आपल्या शरीराला फार आवश्यक आहे. नॅचरल स्निग्धता, नैसर्गिक, खूप आवश्यक आहेत ह्या गोष्टी. ते नसलं तर शरीराला कोरडेपणा येतो, मग हार्मोनल इम्बॅलन्स, व्हिटॅमिन डेफिशियन्सी हे सगळं चालू होतं. कारण vitamin A, vitamin D, vitamin E आणि व्हिटॅमिन के याच्यासाठी स्नेह शरीरामध्ये आवश्यक आहे. कळलं का? नाहीतर हे तुम्ही किती शरीरात पोटामध्ये घेतलं वरनं तरी ते पचवले जात नाही. ते पचवण्यासाठी A D E K, vitamin A, vitamin D, vitamin E आणि व्हिटॅमिन के हे शरीरामध्ये पचवण्यासाठी तुम्हाला जी आजकाल डिफिशियन्सी दिसते ना, vitamin D deficiency, calcium deficiency का दिसते? त्याच्यामुळं स्निग्धता पोटात नाही ना. शेंगदाणे खाल्ले पाहिजेत, जवस खाल्लं पाहिजे, तीळ खाल्लं पाहिजे, कारलं कारळं खाल्लं पाहिजे, खोबरं खाल्लं पाहिजे, ज्यातनं नॅचरल या सर्व गोष्टी पोटामध्ये जातात आणि पाहिजे. आता हा कढीपत्ता, चला आता हा आपण कढीपत्ता घालूया आणि जराशी फोडणी गार होऊ द्या, म्हणजे त्यातली थोडी फोडणी आपल्याला उद्या आज जी पाहिजे ती काढून ठेवूया आणि बाकीच्याचं आता भडंग करून ठेवूया. जरा खमंग व्हायला पाहिजे. कढीपत्ता जो आहे तो सगळा कढीपत्ता स्वच्छ धुवून घेतलेला आहे, कारण कसं आहे माहिती आहे का की आत्ता कढीपत्त्यावर जरा काळं पडायला लागलेलं आहे, प्रचंड काळं. कढीपत्ता खराब आहे, त्यामुळे तो स्वच्छ धुवून वाळवून घ्यावा लागतो. विकतचा आणलेला कढीपत्ता आपल्याला वाटतो तो खराब आहे का, तसा तो खराब नसतो, मी बंद करते, पण तो स्वच्छ रात्रभर धुवायला टाकायचा. पाण्यात एवढी घाण निघते कढीपत्त्यामधून, आणि दुसऱ्या दिवशी सगळी पानं काढून ती वाळवायची जरा. असा हा कढीपत्त्याचा प्रकार आहे. आत्ता कढीपत्ता अजिबात चांगला नाही आहे सगळीकडं, काळपट डाग आहेत, आमच्याकडे तरी आहेत, तुमच्याकडे आहेत की नाही मला माहीत नाही. चला हे गार होऊ द्या आता.
चला आता एवढी फोडणी मला उद्याला लागणार आहे चटणीसाठी, ती काढून ठेवलेली आहे. आपली नेहमीची हो चटणी, पण ह्या वेळेला खोबरं आहे. हा, मी खोबऱ्याची चटणी करणार आहे, आवळा खोबरा. आणि आता यामध्ये मी हा सर्व चुरमुरा टाकणार आहे, असा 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 असा. भडंगसाठी फोडणी गरम आहे, गॅस बंद आहे. भरपूर शेंगदाणे असलेला भडंग. तेल जास्ती झालं तर काही टेन्शन घ्यायचं नाही, थोडंसं डाळीचं पीठ किंवा मेथकूट असं लावायचं तेल जास्त झालं तर.
येऊ का? पाणी पाहिजे. पाणी नको.
आता यामध्ये आपण थोडं मेथकूट घालूया. मेथकूट कितीही घाला, छानच लागतो. थोडं मीठ घालूया आपण. मीठ थोडं कमी घाला कारण भडंगला जास्त मीठ लागत नाही. बस, ते लगेच खारट होतं. पोह्याला मीठ जास्त खपतो, भडंगला नाही. आणि तिखटाची पूड थोडी घा टाकलेली आहे, वरनंही थोडंसं हळद टाकलेली आहे. त्यामुळे आता हे आपण मीठ काही मी मीठ घातलेलं आहे, साखर काही मी घातलेली नाही आहे, कारण भडंगला मी साखर नाही घालत. त्यामुळे आता फक्त कढई गरमच आहे, तर ती गार होईपर्यंत फक्त याच्यामध्ये असं हलवायचं बास, की आपला भडंग तयार झाला, रेडी टू ईट. व्यवस्थित हा फिरवायचा, व्यवस्थित फिरवायचा. भरपूर शेंगदाणे दिसत आहेत ना तुम्हाला? असे शेंगदाणे दिसले पाहिजेत तर भडंग खायला मज्जा येते, नाहीतर चार शेंगदाणे असं नाही, प्रत्येक घासाला चार शेंगदाणे आले पाहिजेत. आता हे छान व्यवस्थित फिरवायचं आणि मग त्याच्यानंतर कढई गार होईपर्यंत हे फिरवत राहायचं. या ठिकाणी आपला भडंग झालेला आहे आणि आता आपण ताक करायला घेतलेला आहे. तुम्हाला माहिती आहे की शंभर आकडे म्हणून मी ताक करते. भडंग मस्त झालेला आहे, छान वाजायला लागलेलं आहे. असं वाजलं की मस्त झालं असं समजायचं. आणि या ठिकाणी आता शंभर आकडे म्हणणार आहे आणि आपण ताक करणार आहे. असंच ताक करायचं म्हणजे जास्त राडा होत नाही, म्हणजे मिक्सर, मिक्सरचं भांडं याव त्यो, नाहीतर फार भांडी पडतात आणि ते नको वाटतं मग काम करायला, हो की नाही.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. तुमच्यापैकी बरेच जण आता हे शिकलेले आहेत करायचं, त्यामुळे मला फार छान वाटतं तुम्ही हे शिकलात ते, की अजिबात राडा होत नाही, लगेचच होतं. आणि त्यामुळे आपल्याला ताक करावंसं पण वाटतं, कारण आपण फास्ट करतो ना, शिकतो ना,
पाणी कशात घ्यायला आलोय.
त्यामुळे आपल्याला ते बरं वाटतं.
झालं असेल तर आता मी पाणी प्यायला.
त्यामुळे फा शंभर आकडे झाले की आपलं हे लोणी निघालं. उद्या आपल्याला डोश्यासाठी लोणी मिळालं आणि आपल्याला या ठिकाणी फोडणी पण तयार आहे चटणीच्या वेळेला. उद्या मी चटणी करीन, ती काय मी आता ह्या व्हिडिओत दाखवणार नाही. हे पहा, लोणी आलं, झालं. शंभर आकडे म्हटले की लोणी आलं. आता हे फक्त रवीचं लोणी काढायचं, बाकी ह्याच्यामध्ये पाणी घालून उद्या सकाळी फ्रीजला ठेवायचं, आज नाही फ्रीजला ठेवायचं.
कानाला का औषध आहे काय? कानाला दडा बसलाय.